मित्रमैत्रिणींना नमस्कार. हा व्हिडिओ हिंगोली मतदारसंघातील सगळ्या लोकांसाठी आहे आणि हिंगोली हा माझा मतदारसंघ असल्यामुळे सुद्धा मला विशेषत्वाने हा व्हिडिओ करावा असं वाटलं. तर आज आपण बघणार आहोत हिंगोली मतदारसंघामध्ये लोकसभेला दोन उमेदवार जे उभे राहिलेले आहेत ते दोन्ही शिवसेनेचेच आहेत, एक शिंदे गट आणि एक उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. तर त्यामुळे या मतदारसंघामध्ये आता धनुष्यबाणाची हवा आहे की मशालीची हवा आहे याची आपण थोडक्यात चर्चा करणार. तर हिंगोली हा मतदारसंघ 1977 साली सुरू झालेला आहे आणि 1977 पासून 89 पर्यंत जवळपास काँग्रेसचीच मेजॉरिटी सत्ता होती. त्या काळामध्ये काँग्रेसचीच अशी सगळीकडे हवाही होती. पण 1989 नंतरपासून मात्र हिंगोली हा असा मतदारसंघ आहे की जिथे परत परत तोच खासदार कधीही निवडून आलेला नाही आहे. म्हणजे 89 पासून दरवेळी खासदार बदललेला आहे, दरवेळी नवीन चेहरा आलेला आहे. आणि त्याचमुळे मला असं वाटतं की यावेळेला शिवसेना शिंदे गटाने हेमंत पाटील यांचं नाव पुढे केलेलं होतं, त्यांना उमेदवारी दिली होती आणि ती उमेदवारी त्यांनी परत मागे घेतली, कारण हेमंत पाटील हे ऑलरेडी आता 19 साली निवडून आले होते आणि आता ते परत येतील की नाही मे बी अशी शंका वाटली असेल, मे बी ही अंधश्रद्धा की अरे हिंगोलीमध्ये परत तोच खासदार निवडून येत नाही, किंवा हेमंत पाटलांची या भागामध्ये भरपूर बदनामी सध्या झालेली आहे. याचं कारण म्हणजे दवाखान्याचा जो इन्सिडन्स झाला होता, 30 बालकं एकाच दिवशी एकाच रात्री दगावली होती, तेव्हा हेमंत पाटलांनी तिथे असलेल्या डॉक्टरांना, डीनला त्यांनी टॉयलेट साफ करायला लावलं होतं आणि असं म्हटलं होतं की आरक्षणामुळे लायकी नसलेल्या लोकांना आम्हाला हे करावं लागतं किंवा लायकी नसणारे लोक इथे येतात. तर हे या त्यांच्या वक्तव्यामुळे आदिवासी समूह किंवा आपण म्हणूया की वंचित समूहामध्ये भरपूर नाराजी हेमंत पाटलांबद्दल होती. त्यामुळे हेमंत पाटलांचा खासदारकीचा अर्ज वेळेवर त्यांनी रद्द केलेला आहे असा दिसतो आणि त्याच्या बदल्यात हेमंत पाटलांना काहीतरी द्यावं म्हणून त्यांच्या मिसेसला राजश्रीताई पाटील यांना यवतमाळ मतदारसंघामधून त्यांनी उमेदवारी यावेळेला दिलेली आहे. तर हेमंत पाटलांच्या जागी जे नवीन नाव त्यांनी दिलंय शिंदे सेना गटांनी ते म्हणजे बाबुराव कदम कराळकर. तर बाबुराव कदम कराळकर एकीकडे आहेत शिंदे गटाचे धनुष्यबाण आणि एकीकडे आहेत Nagesh patil ashtikar. तर हे दोघंही जण हातगाव या तालुक्यामधले आहेत आणि हिंगोली मतदारसंघामध्ये 3 जिल्हे येतात, Nanded, हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यातला उमरखेड तालुका. त्यामुळे यात एक वेगळं समीकरण इथे आहे आणि 6 विधानसभा क्षेत्र इथे येतात. हिंगोली मतदारसंघामध्ये ज्या 6 विधानसभाच्या जागा येतात त्या तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल, उमरखेड, किनवट, हदगाव, वसमत, कळमनुरी आणि हिंगोली. 2019 साली काय सिच्युएशन होती बघा, तर 2019मध्ये जेव्हा हेमंत पाटील जिंकून आले होते लोकसभेची निवडणूक, तेव्हा हेमंत पाटील हे 5,86,000 मतांनी जिंकून आलेले होते. हेमंत पाटलांच्या विरोधात उभे राहिलेले होते Subhash wankhede काँग्रेसकडून. सुभाष वानखेडेंना 3,08,000 मतं पडलेली होती आणि वंचित बहुजन आघाडीचा एक उमेदवार होता, त्यांना 1,74,000 मतं पडलेली होती. म्हणजे हेमंत पाटील एकीकडे 3,86,000 आहे आणि दुसरीकडे Subhash wankhede आणि वंचित बहुजन आघाडी म्हणजे ह्यांचे जवळपास आपण म्हणूया 3 आणि हा 1 लाख म्हणजे जवळपास 5 लाख विरुद्ध 5 लाख अशीच ती लढत झालेली होती. पण मागच्या वेळेला हेमंत पाटलांना जी ही 5,87,000 मतं पडलेली होती त्याच्यापैकी अर्धी मतं ही विभागली गेलेली आहेत. त्याच्यातली अर्धी मतं शिंदे गटाकडे असतील, अर्धी मतं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे असतील. आणि ही मतविभागणी काही सारखी झालेली नाही आहे, कारण पक्ष फोडून शिंदे भाजपसोबत गेले हे इथल्या लोकांना आवडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रती लोकांच्या मनामध्ये प्रचंड सहानुभूती आहे आणि त्यांचीच हवा खरं तर आहे. म्हणजे लोकांना उद्धव ठाकरे हा खूपच सच्चा माणूस वाटतोय किंवा उद्धव ठाकरे यांनाच आपण पाठिंबा देऊया असं त्यांना लोकांना वाटतंय. उद्धव ठाकरे हे पॉप्युलरसुद्धा आहेत आमच्या भागामध्ये आणि सगळे लोक असं म्हणतात की शिंदेंपेक्षा आम्ही उद्धव ठाकरे यांनाच पाठिंबा देणार आहोत, कारण की तीच खरी शिवसेना आणि त्यांचीच खरी शिवसेना आहे. लोकांना हेही कळायला लागलेलं आहे की भाजपने शिवसेना जी मूळ होती ती पार संपवायचा प्लॅन जो केलेला आहे तोही लोकांना आवडलेला नाही आहे. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याप्रती असणारा राग हाही एक फॅक्टर आहेच. शिवाय ह्या निवडणुका लोकसभेच्या आहे, म्हणजे हे निवडून आलेले उमेदवार नंतर पुढे जाऊन नरेंद्र मोदी यांच्या कायद्यांना सपोर्ट करणार आहे, यांच्या धोरणांना सपोर्ट करणार आहे आणि BJPलाच सपोर्ट करणार आहे. आणि इथल्या भागामध्ये शेतकरी वर्ग बहुतांश असल्यामुळे लोकांना शेतकऱ्यांसाठी या सरकारने काहीही केलेलं नाही आहे. शेतकऱ्यांचे हाल आहेत, बेरोजगार लोक भरपूर आहेत, त्यामुळे लोकांना हे मोदी सरकार नको आहे. कारण की कालच शिंदे गटाचे उमेदवार बाबूराव कदम म्हणाले की आम्हाला आमच्या पंतप्रधानांचे हात बळकट करायचे आहे. हे काही सामान्य जनतेला नाही वाटत की पंतप्रधानांचे हात बळकट व्हावेत. शिवाय हे जे दोन उमेदवार आहेत म्हणजे बाबूराव पाटील कदम आहेत आणि नागेश पाटील आष्टीकर आहे, या दोघांचंही मी भाषण ऐकलं आजच, तर मला कम्पेअर करतानाही असं वाटलं की बाबूराव पाटील कदम यांचं भाषण ऐकताना मला खरंच असं नाही वाटलं की त्यांना या गोष्टीची समज आहे की काय आपल्या देशासाठी चांगलं आहे. मला खरोखर असं वाटतं की ज्या लोकांनी काही पुस्तकं वाचलेली आहेत, ज्यांना सोसायटीची समज आहे, ज्यांना बाहेरच्या देशामध्ये काय चाललेलं आहे हे कळतं, त्याच लोकांना हे कळू शकतं की आपल्या देशासाठी कसे कायदे येणं हे चांगलं असतं, आपल्या देशासाठी कोणते लोक हे चांगले असणार आहेत. आणि या दोघांची भाषणं मी तुम्हाला
भारताला महाशाली बनवण्यासाठी, देशात तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी, नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी माझं मत भारताच्या सुरक्षेला मत, माझं मत भारत देशाला मत.
तर असं वाटतं की एखाद्या दिवशी मोदी साहेबांना उद्या पहाटे जर बैठक घेतली, पत्रकार परिषद घेतली आणि आणीबाणी जर जाहीर केली आणि जर म्हणले आता उद्यापासून मीच 10 वर्ष पंतप्रधान, कोणी निवडणूक बिवडणूक नाही म्हणलं तर काही मोठी गोष्ट नाही. ही परिस्थिती येणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्याला हे सावध होणं भाग आहे. फक्त एवढी एक निवडणूक होईल बघा, मग लोकसभेची असो की विधानसभेची असो. एक सूचना घ्या.
थोड्याच वेळात उद्धव साहेबांचं आगमन इथं होत आहे. त्यांनाही साहेबांना.
बांधवांनो, उद्याचा काळ येणारा खूप कठीण आहे आणि हे जुलमीशाही जर वाढली, हे हुकुमशाही जर वाढली तर सर्वसामान्य माणसाला जगणं कठीण होईल एवढं बघा. शेतकऱ्याचं तर आत्ताच बेहालात, सर्वसामान्य माणसाला या महागाईने इतका इतका ठोकलंय सांगताय सोय नाही. आज कुठं ना कुठं तरी आपल्याला एकजूट होऊन जे माणूस चांगलं काम करायला लागलं या महाराष्ट्रात, या देशात, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं लागणार आहे. आपल्या परिवाराचे प्रमुख आहेत उद्धवजी ठाकरे, आज ते अतिशय संवेदनशील माणूस आहेत. कोणत्या गोष्टीला भूलथापाला बळी पडू नका, पण आपण सगळ्या जणांना आज विचार करणं भाग आहे की आपल्याला भविष्य काय करायचं, आपल्या लेकराबाळासाठी आपण काय करणार आहोत, आपण त्यांना काय विरासतमध्ये देणार आहोत, हे आपल्या सगळ्याला विचार करणं भाग आहे. त्यामुळे आपल्या सगळ्याला हात जोडून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो.
आष्टीकर हे मात्र त्यांच्यापेक्षा थोडेफार हेच वाटलेले आहे की त्यांना समजत आहे की सध्या काय चाललेलं आहे, त्यांना या गोष्टीची जाण आहे. नरेंद्र मोदी हे कसे हुकुमशाही प्रवृत्तीचे आहे, कसे त्यांनी बेरोजगारीची समस्या सोडवली नाही आहे, शेतकऱ्यांचे हाल केलेले आहेत. मला असं वाटतं की हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहे ज्याच्यावर आष्टीकर बोलत आहेत. आणि बाबूराव पाटील कदम मात्र फक्त इतकंच म्हणतात की नरेंद्र मोदी हे महान आहेत, देशाला महासत्ता करायची आहे. खरं तर हे खूपच पोकळ शब्द आहेत आणि यांनी जनतेचे खरे प्रश्न सुटत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं हिंगोलीमधल्या मतदारांनीसुद्धा यावेळी हाच विचार केला पाहिजे की कोण समजदार आहे, कोण जेन्युइनली बोलतंय, हे याचा विचार करून मतदान आपल्या हिंगोलीतल्या जनतेने करावं. तर आता हिंगोली मतदारसंघामध्ये गद्दारांपेक्षा ओरिजिनल शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्यांचं चिन्ह जे मशाल आहे यालाच लोक जास्त पसंती देत आहे. हे फक्त मलाच वाटतं असं नाही, तर मी जेव्हा बातम्या पाहिल्या, मी अनेक यूट्यूबवर सगळ्या न्यूज चॅनलवरच्या बातम्या पाहिल्या, तर त्या बातम्यांचे मी काही स्क्रीनशॉट, लोक जे कमेंट्स करतात ते स्क्रीनशॉट पण मी तुम्हाला इथे सगळे टाकणार आहेत. त्याच्यावरून हेच लक्षात येतं आहे की बाबूराव कदम यांचं सुद्धा भाषण असताना तिथे सगळ्या लोकांनी ह्याच कमेंट केलेल्या आहेत की येणार तर नागेश पाटील आष्टीकरच येणार आहेत. आणि त्यांच्या नागेश पाटील आष्टीकर यांच्या सोशल मीडियाच्या ह्याच्यावर पण लोकांचा जो प्रतिसाद मी बघते आहे तो मला असं वाटतंय की खरंच त्यांना लोक जास्त प्रतिसाद करत आहेत. आणि इव्हन अनेक लोकांनी पोल पण घेणं सुरू केलेलं आहे, तर तो पण मी स्क्रीनशॉट इथे तुम्हाला दाखवते. त्याच्यावरूनही अनेक लोकांनी कोणाला पसंती दिलेली आहे ते तुम्हाला इथे दिसत असेलच. आणि अर्थातच माझी पसंती आष्टीकर साहेब यांनाच आहे, कारण की ते एकतर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आहे आणि मी आष्टीकरांचं आणि कदम यांचं या दोघांचं जेव्हा मी भाषण एकत्र पाहिलं, एकाच दिवशी पाहिलं, तेव्हा पण मला कम्पेअर करताना खरंच असं वाटलं की नाही, व्यवस्थित जेन्युइन आहे आणि यांना काहीतरी कळत आहे काय असायला पाहिजे ह्याच्याविषयी, ना की कदम यांच्यासारखं की हां मोदी मोदी फक्त करत राहायचं आणि मोदींचे हात बळकट करायचे आहे. एखाद्या चुकीच्या माणसाचे हात बळकट करायला मला नाही वाटत की हिंगोलीकर पसंती देतील. त्यामुळे आपण होप करूया आणि सगळ्यांनी मतदान करायचं आहे. तर दोस्तांनो, तुमच्या ओळखीत कोणीही हिंगोली मतदारसंघामधील असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण 8 दिवसात हिंगोलीमध्ये निवडणुका होणार आहेत आणि तुम्हाला या दोन उमेदवारापैकी कोण येईल असं वाटतं तेही कळवा.